नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गणेश उत्सवापूर्वी आनंद वार्ता, सोने आणि चांदीत मोठी घसरण, आता काय आहेत किमती, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बाप्पाचं आगमन होत असल्याने बाजारपेठा सजल्या आहेत. गेल्या आठवड्यापासून मौल्यवान धातूच्या किमतीत मोठी घसरण झाली होती. गणेश उत्सवापूर्वी बेशा किमती धातूच्या किमतीत घसरण झाल्याने ग्राहकांचा उत्साह शिगेला आहे. आता असा आहे भाव, चला तर बघूया. मित्रांनो, ग्राहकांना मौल्यवान धातूचा मोठा दिलासा दिला. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला भावात थोडा बदल झाला, पण नंतर किमतीत मोठी उसळी घेण्यात दोन्ही धातूंना दम लागला, त्यामुळे दाम आटोक्यात राहिले. आता बाप्पाचे आगमन होत असल्याने बाजारपेठेत चैतन्य आहे. गणेश उत्सवाची तयारी सुरू आहे. खरेदीसाठी ग्राहकांची लगबग सुरू आहे. मौल्यवान धातूच्या किमती गेल्या आठवड्यापासून नरमाई आली आहे. आता काय आहे सोन्या चांदीचा भाव, चला तर बघूया. मित्रांनो, सोन्यात घसरणीचे सत्र दिसून आले. 28 ऑगस्ट रोजी सोने वधारले होते, तर 220 रुपयांनी सोन्याची किंमत वधारली होती. तेव्हापासून आतापर्यंत सोन्याला भरारी घेता आलेली नाही. या दरम्यान 30, 31 आणि ऑगस्ट 2, 3 आणि 4 सप्टेंबर रोजी किमतीत घसरण झाली. 1 सप्टेंबर रोजी भाव स्थिर होता, तर 2 सप्टेंबर रोजी किमती 270 रुपयांनी उतरल्या, तर 5 सप्टेंबर रोजी सकाळच्या सत्रात घसरणीचे संकेत मिळत आहे. गुड रिटर्ननुसार आता 22 कॅरेट सोने 66,830 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 72,900 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मित्रांनो, चांदीची चमक फिकी. 27 ऑगस्ट रोजी 600 रुपयांनी वाढ झाली होती. त्यानंतर चांदीची चमक फिकी पडली. 30 आणि 31 ऑगस्ट रोजी चांदी मिळून 1500 रुपयांनी उतरली. सोमवारी भाव स्थिर होता, तर 2 आणि 4 सप्टेंबर रोजी चांदीत एकूण 2000 रुपयाची घसरण झाली. तर आज सकाळच्या सत्रात घसरणीचे संकेत मिळत आहे. गुड रिटर्ननुसार 1 किलो चांदीचा भाव 85,000 रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.